जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
कुरण रोडवरील ज्ञानमाता शाळेसमोरील नाल्यावरील ते अतिक्रमण प्रशासन हटवणार का? संगमनेर शहरातील रस्ता रुंदीकरणासाठी अडथळा ठरणारी अतिक्रमणे संगमनेर नगर परिषद, पोलीस प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी संयुक्तपणे ही मोहीम राबवत हटवली. यामध्ये छोटे मोठे धंदे करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करणाऱ्या गोरगरिबांचे अतिक्रमण काढण्यात आले. मात्र कुरण रोडवरील ज्ञानमाता शाळेसमोर नाल्यावरती अतिक्रमण करण्यात आले आहे. यापूर्वी हे अतिक्रमण विश्वास मुर्तडक नगराध्यक्ष असताना त्यांनी हटवले होते. मात्र त्या ठिकाणी अतिक्रमण पुन्हा विराजमान झाले आहे. त्यामुळे प्रशासन त्या नाल्यावरील अतिक्रमण हटवणार का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. सलीम सैक्स प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.